नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारं उपवासाचं काकडीचं थालीपीठ बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. काकडीचं थालीपीठ बनवण्यासाठी मी इथं दोन काकड्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे काकडीवरची. अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे दोन्ही काकड्यावरची आपल्याला. दोन्ही काकड्यावरची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही काकडी खिसून घ्यायची आहे. दोन्ही काकड्या आपल्याला खिसून घ्यायच्या आहेत. आपण हे उपवासासाठी हे थालीपीठ बनवणार आहोत. नवरात्रीच्या उपवासाला काकडी हे चालते आणि थंड असते काकडी, त्यामुळे उपवासाला चालते हे नवरात्रीच्या. अशा प्रकारे आपल्याला किस करून घ्यायचा आहे काकडीचा. दुसरी पण आपल्याला काकडी खिसून घ्यायची आहे. तर मी दोन्ही काकड्या खिसून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला मी तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर ते घालायचं आपल्याला. त्यानंतर थोडासा गूळ घालायचा आपल्याला यामध्ये. कोथिंबीर घालायची आहे कापून घेतलेली. आता यामध्ये घालायचं आपल्याला ओल्या खोबऱ्याचा चव. ओलं नारळ मी बारीक तुकडे करून खिसून घेतलेला आहे. मागचा भाग काढलेला नाही आहे मी, हवं तर तुम्ही काढू शकता मागचा भाग. ओलं नारळ आपल्याला अवश्य घालायचं आहे, कारण ओल्या नारळामध्ये काकडीच्या थालीपीठाची चव खूप छान लागते आणि हा पदार्थ कोकणामध्ये जास्त केला जातो. हा पदार्थ तांदळापासून केला जातो, पण आज आपण भगरीचं पीठ आणि राजगिऱ्याच्या पिठापासून हे उपवासाचं थालीपीठ बनवणार आहोत. आता चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता इथं मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला भगरीचं पीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे थोडंसं. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीला बरंच पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याची गरज पडणार नाही. लागलंच तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे याचा एक डो बनवून घ्यायचा आहे.
आपल्याला पाण्याची गरज पडलेली नाही. तुम्ही बघू शकता ह्या काकडीमध्येच आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा प्रकारे बरेच जण म्हणतात काकडी उपवासाला चालत नाही, पण बरेच लोक काकडी उपवासाला खातात. फक्त नवरात्रीच्या उपवासालाच काकडी चालते. व्यवस्थित आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर लगेचच आपण आता थालीपीठ करायला घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावर मी केळीचं पान घेतलेलं आहे. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही कॉटनच्या कपड्यावर सुद्धा थालीपीठ थापून घेऊ शकता. आता आपल्याला यामधला थोडासा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. हे आपण जे भगरीचं आणि राजगिऱ्याचं पीठ भिजवून घेतलं होतं त्यामधला थोडासा आपल्याला गोळा घेऊन यावर थापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जास्त जाड पण नाही थापायचं आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याला एक मधोमध आपल्याला छिद्र पाडायचं आहे. आता तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. थालीपीठ आता भाजून घेऊया आपण. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. आता आपण जे बनवून घेतलेलं होतं थालीपीठ केळीच्या पानावर ते घालायचं आपल्याला यावर. व्यवस्थित आपल्याला हे केळीचं पान काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे. तर यावरून सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथं मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. आता व्यवस्थित एक मिनिटभर आपल्याला खालची बाजू भाजून घ्यायची आहे थालीपीठची, नंतरच पलटी करायची आहे आपल्याला थालीपीठ. एक मिनिटभर झालेलं आहे, तर आता आपण थालीपीठ पलटी करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला थालीपीठ पलटी करून घ्यायचं आहे. मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित असं थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतं. आणि थालीपीठ आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातं. असं मस्त आपलं थालीपीठ दोन्ही साईडकडून भाजलेलं आहे. तर आपण काढून घेऊया. राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता झटपट असं आपलं उपवासाचं काकडीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही हे दह्याबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा ह्या नवरात्रीच्या उपवासामध्ये नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.